हे घेतलेलं आहे मी पॉप मुलींसाठी. आम्ही निघालेलो आहोत घरी जायला आणि वडगावमध्येच आम्हाला ही शिर्डीच्या साईबाबांची पालखी लागलेली आहे. लांब पकडायचं, लांब. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आली आहे दिवाळी आणि ऑफकोर्स मी चाललेली आहे फटाके घ्यायला. तर आमच्या इथे वडगावमध्ये, मावळामध्ये, म्हणजे वडगावमध्ये भरपूर असे होलसेल फटाक्याचे शॉप आहेत. दरवर्षी ते भरवतात बाफना वगैरे, नाही का. अजून आम्ही जिथे चाललोय ते आहे विघ्नहर्ता होलसेल. सगळे होलसेलचेच शॉप्स असतात. खूप सारे लागलेत, म्हणजे जसं काही मार्केटच भरलेलं आहे. सो आम्ही चाललेलो आहोत तिथे आणि कुठे जातोय आणि कोणते कोणते फटाके घेतोय हे तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. सो ब्लॉग कंटिन्यू करा. चला.
यार चला ना, तुम्ही आता का पिशवी भरायची कामं करता का?
हा आहे Vadgaon highway, Mumbai Pune highway, Vadgaon Maval.
10 कदम किती आहे? अजून पाऊस बिऊस काय काय? पिकॉक कितीला आहे पिकॉक?
आपण पाऊस पिकॉक देऊ का तो?
हा, पिकॉक कितीला आहे छोटा? मीडियम साईज आहे ना? मीडियम साईज पिकॉक
आहे ना? 250ला. हो.
त्याच्यापेक्षा
त्यापेक्षा
छोटा आहे ना.
हे घेतलेलं आहे मी पॉप मुलींसाठी.
पाऊस कितीला आहे? ते ग्रीन कलरचा आहे बघ. काय काय ट्राय कॉल काय? हा, ट्राय कलर कितीला आहे तो बॉक्स? हा, क्वालिटी. हे काय रेड स्टार? काय रेड स्टार कितीला आहे तो?
आहे ना ते पण. काय? अरे आहे, आहे, ते पण आहे.
हो इकडे. काऊ आणि बबूसाठी बंदूक. कुठली? हा वडगावचा हायवे आहे, पुणे मुंबई हायवे. इथेच विघ्नहर्ता होलसेल फटाका मार्ट. इथून आम्ही फटाके आता घेतलेले आहेत. सो चला, निघालो आता आम्ही घरी. आम्ही निघालेलो आहोत घरी जायला आणि वडगावमध्येच आम्हाला ही शिर्डीच्या साईबाबांची पालखी लागलेली आहे, कावड आहे, ते सगळे पायी चाललेत. म्हणजे इथूनच आमचं साईबाबांचं दर्शन झालंय. सो चला, आता आम्ही चाललेलो आहोत घरी आणि बबू आणि काऊ आता खुश होतील फटाके बघून. चला. फटाके बघितले आणलेले. तर आम्ही आलेलो आहोत घरी आणि बबू आणि काऊ मला वाटलं झोपलेत, पण आई मॅगी करून दिली आहे, मॅगी खातात ते. फटाके बघा काय काय आणले पप्पानी. बंदूक हे बघ.
खाऊन घे पहिलं.
थांब जरा, आधी खाऊन घे जा, फिनिश कर आधी, फिनिश कर जा.
अगोदर सगळं खायचं आणि मग जायचं.
असं लावायचं उडण डायरेक्ट.
त्यांना भुका लागल्या त्या म्हणजे.
आणि याच्यामध्ये आहे ना आपण काय पण टाकू शकतो. वाजून बघ आता.
तरी पण वाजतंय ना ते, नाही टाकलं तरी.
तरी पण वाजतं, पण हे वाजवलं ना ते आईने धुतलं इथं.
सर काऊ वाजन.
तिसऱ्या याला ये.
संपलं. बंदूक मधून असं हे पडते. ही कोणाची बंदूक आहे?
माझी नाही.
काऊची का बाबूची?
माझी.
बाबूची. बाबू द्या ना तिच्या हातात, तिच्या हातात द्या ना.
त्यांना खायला लाव पहिलं, खायला लाव. अगं, त्यांना पहिलं खायला लाव.
धर असं मारून धर बाबू घे.
हा, पहिलं खाऊन घ्या. धर बाबू, बाबू धर,
डिस्काव डिस्काव कर, मार.
वाजव.
तसं काय तिकडे तोंड करून उलट.
उलटी तोंडावर ही शेंग.
हा वाजव
वाजव,
वाजव ना.
वाजव.
गावला दाख का वाजव वाजव गाव दब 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 वाजव.
लांब पकडायचं, लांब इकडं
काय नाही हा, वाजव. हे? ते पण वाजणारच नाही आता, यातलं संपलंय.
वाजव तर
हे बघ
आहे की
धर. हे बघ, हे बोटाने हे करायचं नाही, काय नाही. हे असं करतं म्हणून आणत नाही हिला काही.
ते बाकीचं पण तिला. आता मी ठेवलेला आहे चहा, कारण की वाजलेले आहेत 5. चहा पितो मस्त, जरा फ्रेश होईल. आणि हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतेय. तर इथून पुढचे आपले येणार आहेत सगळे दिवाळीचे ब्लॉग. मला जर फराळाचे व्हिडिओ काढायला जमले तर मी फराळाचे सुद्धा व्हिडिओज टाकणार आहे. सो आपल्या चॅनलवरती राहा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला नोटिफिकेशन पडेल.
यार, घे, चार्जिंग लावणार राव.
सो चला भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.